मला जे जे म्हणून भोगावं लागलंय ते मी तुला कधीही भोगू देणार नाही.
amchyayetheshrikrupene.
आमची भाग्यश्री इंग्लिश इतकी छान बोलते, फडफड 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 फडफड. नाही, ती शिकलेली आहे, तिचा गाण्याचा सुद्धा रियाज असतो. तिच्या आईवडिलांनी छानच तिला संस्कार दिलेत आणि पोरगी पण फार व्यवस्थित आहे, दिलखुलास आहे ती अगदी. तिचं आणि ह्यांचं तर विचारूच नका, अगदी म्हणजे एवढं गुळपीठ जमतं सासऱ्यांचं आणि सुनेचं, बापरे. येतात जातात दोघं जण एकमेकांना टाळ्या देत असतात. ही काय जोक सांगते, ते काय जोक सांगतात, विचारूच नका. <laughs> विस्मय तर म्हणतो, आई ही आल्यापासून माझं महत्व या घरातलं कमी झालंय, कारण की सगळीकडे तुमचं भाग्या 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 सुरू असतं. <laughs> म्हणलं आता काय करणार. <laughs> मी विस्मयला आधीच समजवलं की आता बायको येते, असे लाड वगैरे जसे मी केले तसे तिच्याकडनं अपेक्षा ठेवायची नाही. ती जर पोहे करते तर उठून तू तिला कांदा कापून दिलाच पाहिजे. हो मग काय, आपण आपल्या पोराला व्यवस्थित सांगितलं आणि करतो तो मदत तिला. मी भाग्यश्रीला आधीच सांगितलं होतं, मला जे जे म्हणून भोगावं लागलंय ते मी तुला कधीही भोगू देणार नाही. आपण फार सोसलंय, आपले संस्कार, आपली वेळ वेगळी होती, आपली सहनशक्ती वेगळी होती, म्हणून निभावलं ना सगळं. आताच्या पोरींचं असं नाही, आणि आपण का म्हणून तसं करायचं, आपण त्यांना ती मोकळीक दिलीच पाहिजे.